निर्णय दिलेला आहे, पण तरी काय अजून काय सांगता येत नाही, कारण काही घडू शकतं. भरपूर वाईट वाटते. जुने दिवस हसत खेळत असायचे चांगले. पवार कुटुंब दीपावलीला एकत्र यायचे, समाधान वाटायचं.
ज्यावेळेस आपले वय वडील वयोवृद्ध होतात त्याच्यानंतर त्यांना पण विचार करून आपल्या पोरांच्या हातात सगळी सूत्र दिली पाहिजेत.
ही परिस्थिती बघून असं वाटतं व्हायला नव्हतं पाहिजे. त्या वयात दादांनी साहेबांची साथ नव्हती सोडायला पाहिजे.
आता गेला तरी पण आपल्याला अभिमानच आहे आणि न जाता बी तरी पण आपल्याला अभिमानच आहे.
पक्ष कोणाकडे गेला आहे हा म्हणण्यापेक्षा विषय असा आहे की भाजप भाजप सरकार आहे ते दादांवर दबाव आणल्यामुळे दादांना नाईलाज वाचतं भाजपमध्ये जाऊन पक्षाचं चिन्ह त्यांनी ते ह्याच्यामध्ये को कोर्टामध्ये जाऊन मिळवलेलं आहे.
दादांनी काम केलं आणि साहेबांनी काम केलं, काय अंतर्गत झाले आता त्यांना काय त्यांनाच माहिती.
पवार साहेब जोपर्यंत राजकारणामध्ये काम करतील तोपर्यंत पवार साहेबांच्या बारामती तालुका हा नेहमी पाठीशी राहणार आहे.
साहेब, मी लहान असल्यापासून दादांचं काम बघतोय. दादांसारखं काम भारतातला कुठलाच आमदार करत नसेल असं वाटतं. दादा पहाटे साडेपाच वाजल्यापासून कामावरती हजर असतात.
दादांना जे वर्ण जो निधी यायचा साहेबांमुळेच यायचा. एक महाराष्ट्रात ओळख दादांची होती ती साहेबांच्याच नावाखाली होती. त्यासाठी येणाऱ्या काळात निवडणुकीत दिवस लांब नाही, ते शंभर टक्के बारामतीतली जनता सुज्ञ नाही ते दावून देईल.
सगळ्याच पक्षात चाललंय असला राडा, कुठे नाही चालला सांगा.
ते तर जाणारच होतं, कारण लोकशाही आहे आणि पक्ष कोणी स्थापन केला काय केला हा काय एकटा माणूस नाही आहे, ही संघटना आहे.
दादा आमदार होणार आणि दादा देतील तेच तिकीट खासदारकीला शंभर टक्के आम्ही पक्षाचं काम करणार.
दादांनी विकास पुरुष म्हणून मोदी साहेबांना निवडलेला आहे आणि त्यांनी पण दादांचं एक कामाचा धपाटा सगळं भरून बघून मोदी साहेबांनी दादांना म्हणजे ते एकत्र आलेले आहेत.
दादांशिवाय महाराष्ट्राला पर्याय नाही. दादा हे मुख्यमंत्री व्हावं ही सर्व काटेवाडीकरांची इच्छा आहे. दादा जे उमेदवार देतील ते खासदारकीला शंभर टक्के आम्ही काम करू.
निवडणूक आयोगाने अजित पवार यांच्या बाजूने निकाल दिल्यानंतर महाराष्ट्रात कही खुशी कही गम असं जे वातावरण आहे ते बघायला मिळत आहे. सकाळी आपण खरं तर बारामतीमध्ये होतो आणि आता अजित पवार आणि शरद पवार यांच्या काठेवाडीत आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतो की काही जे व्यक्ती आहेत, स्थानिक नागरिक आहेत, या ठिकाणी बसलेले आहेत आणि आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. त्यांना नेमकं याबद्दल काय वाटतं हे आपण पाहणार आहोत. काय सांगाल, खरं तर काल जे आहे ते निवडणूक आयोगानं सांगितलं की अजित पवार यांचा हा पक्ष आहे आणि निवडणूक चिन्ह देखील आहे.
नमस्कार, मी मिलिंद काटे, काटेवाडी उपसरपंच. जो काल निवडणूक आयोगाने जो निर्णय घेतला तो पूर्णतः असं बहुमत विचारात घेऊन की अजितदादांच्या मागं एक एक्केचाळीस आमदार आहेत, दोन खासदार आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रातले जिल्हाध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील, हे पूर्णतः दादांच्या पाठीमागं आहेत. हा सर्व विचार करून आणि पूर्ण महाराष्ट्रातली जनता दादांच्या मा- पाठीमागं आहेत. आणि विकासाचं काम म्हणलं की दादा. आणि बारामतीतून तुम्हाला तर म्हणजे अपेक्षित असेल, माहिती असेल की एक लाख पासष्ट हजारांनी अजितदादा निवडून आलेले आहेत. पूर्ण महाराष्ट्रात एक नंबर मताने अजितदादा निवडून आले आहेत. विरोधकाचं डिपॉझिट जप्त झालेली, म्हणजे त्यांचं ते काम बोलतं दादांचं. आणि तुम्ही पाहिलं असेल बारामतीत जनता दरबार भरतो दर आठवड्याला, तर शनिवारी रविवारी जनता दरबार भरतो, तर त्या जनता दरबारात हजारो लोक असतात आणि त्या हजारो लोकांचं शेवटच्या लोकांपर्यंत काम पूर्ण होईपर्यंत दादा तिथून हलत नाही. आणि पूर्ण समाधान झाल्यानंतर दादा. आणि मग मोदी साहेब पण, मोदी साहेबांनी पण दादांचे विचार म्हणजे दादांनी विकास पुरुष म्हणून मोदी साहेबांना निवडलेला आहे आणि त्यांनी पण दादांचं एक कामाचा झपाटा सगळं भरून बघून मोदी साहेबांनी दादांना म्हणजे ते एकत्र आलेले आहेत. आणि विकासाच्या दृष्टीने जे दादा एकत्र आले ते योग्यच आहेत. आणि आम्ही काटेवाडी ग्रामस्थ म्हणून पूर्णपणे अजितदादांच्या पाठीमागे आम्ही उभा आहोत. आणि आता येणारा खासदार जे असेल ते अजितदादा जे सांगतील तोच हे खासदार होईल.
काय बाबा, काय सांगाल?
दादांचं कार्य चांगलं आहे म्हणून लोक सगळे त्यांच्याच पाठीमागे आहेत. मला जास्त काय बोलता येत नाही.
पण शरद पवार यांचा जो पक्ष आहे ते संस्थापक होते त्या पक्षाचे, आज त्यांच्यासोबतच
मला नाही बोलता येत.
काय म्हणणे?
दादाच. दादांशिवाय महाराष्ट्राला पर्याय नाही. दादा हे मुख्यमंत्री व्हावं ही सर्व काटेवाडीकरांची इच्छा आहे. दादा जे उमेदवार देतील ते खासदारकीला शंभर टक्के आम्ही काम करू.
विषय असा झालेला आहे बरं का की पक्ष कोणाकडे गेला आहे हा म्हणण्यापेक्षा विषय असा आहे की भाजप भाजप सरकार आहे ते दादांवर दबाव आणल्यामुळे दादांना नाईलाज वाचतं भाजपमध्ये जाऊन पक्षाचं चिन्ह त्यांनी ते ह्याच्यामध्ये को कोर्टामध्ये जाऊन मिळवलेलं आहे. परंतु की पवारसाहेब ज्या पक्षाचं काम करतील ते दा म्हणजे पक्ष बघून चिन्ह बघून लोक त्यांना मत देणार नाही, असं पवारसाहेब बघूनच मतदान करणार आहेत. कुठलं जरी पक्षाचं चिन्ह मिळलं तरी पवारसाहेबांना लोक पवारसाहेब ही बघूनच मतदान करणार आहेत. आणि असं झालेलं आहे बरं का गावातून की विकास बघितला जातो. विकास विकास म्हणजे काय झालंय की पवारसाहेब केंद्रात होते, सुप्रियाताई खासदार होत्या, पवारसाहेब खासदारकी, आणि त्यातून केंद्रातून निधी आल्यामुळे पवारसाहेब दादांना राज्या म्हणजे राज्यामध्ये व तालुक्यामध्ये विकास करण्याची संधी मिळाली आणि आणि कामं मार्गी लागली. परंतु वर पवारसाहेब असल्यामुळेच हे विकास सगळं झालेला आहे. आणि इथनं पुढे बी कसं आहे, पवारसाहेब जोपर्यंत राजकारणामध्ये काम करतील तोपर्यंत पवारसाहेबांच्या बारामती तालुका हा नेहमी पाठीशी राहणार आहे. आणि पवारसाहेबांच्या आज जरी पवार साहेबाच्या वयाने वयोवृद्ध झालं तरी पवार साहेब अजून मनाने खचलेले नाहीत आणि लोकांचा त्यांच्यावर विश्वास पूर्ण आहे की शेती व्यवसाय असेल, दुग्ध व्यवसाय असेल, अनेक वेगवेगळे व्यवसाय असतील, त्यांना केंद्रातून नेहमी पवार साहेबांचा शेतकऱ्यांना हातभार असतो आणि नेहमी ते चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला कसा दर चांगला देता येईल, दुधाला कसा दर देता येईल आणि भाजीपाल्याला कसा दर देता येईल, त्यांचं नेहमी त्याच्यावर लक्ष असतं. आणि पवारसाहेब त्यांचे असं एवढं दबाव असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने वर बाजार मिळाला जातो आणि वरून निधी पवारसाहेबांच्या दबावामुळे येत असल्यामुळे दादांना बघता.
एकूणच जो विकास आहे बारामतीचा तो शरद पवारांमुळे आहे असं म्हणायचं.
हो, पवार साहेबांनी केंद्रात सतत असल्यामुळे चांगल्या पद्धतीचा निधी येत होता. निधी आल्यामुळे दादांना ती निधी घेऊन तालुक्याचा विकास करता येत होता.
पण आज पक्षच दादांनी घेतला इकडं त्यांच्याकडे.
नाही घेतलाय म्हणण्यापेक्षा काय झालं, आता हे भाजप सरकारने त्यांच्यावर असा दबाव आणल्यामुळे दादांना इलाज भाजपमध्ये जावं लागलं आणि त्याच्यामुळे ही त्यांच्या पवार फॅमिलीमध्ये ताटातूट झालेली आहे. पण अजून सुद्धा काय असं सांगता येत नाही नक्की की पुढं काय घडेल, तो भाग परिस्थिती ठरवल आणि पुढच्या काळामध्ये काय अजून कोणाला नक्की सांगता येत नाही की बाबा काय पुढं. अजून बी पवार साहेब वर लढा देतच आहेत की चिन्ह कायम राहावं त्यांच्याकडे, त्यांची अपेक्षा आहे आणि त्यांची कोर्टात मागणी आहे की आमचं चिन्ह आमच्याकडे राहावं.
काय वाटतं एकूण सगळं बघितलं?
काय झालंय, काय व्यवस्थित झालेलं नाही. तर अजितदादांचं भरपूर योगदान ह्या बारामती तालुक्याला होतं, पण ते योगदान कशामुळे देता आलं की साहेबांनी वरनं हालचाल केल्यामुळेच खाली आलं ना, त्याच्यामुळेच विकास झाला सगळा. निर्णय दिलेला आहे, पण तरी काय अजून काय सांगता येत नाही पुढं काय होईल ते,
हम्म.
कारण काही घडू शकतं. ओनली साहेबांमुळेच राजकारण होतं, साहेबां दादा. आजचं काय आता ती वेळ घडवल काय असेल ते. आम- आमच्या तर स्वप्नातही नव्हतं ही घडाय नव्हतं पाहिजे, पण घडलं. कसं आहे होतं ही चांगल्यासाठीच होतंय, दादा बी चांगल्यासाठीच करतात, साहेब बी चांगल्यासाठीच करतात. भरपूर वाईट वाटतंय. जुने दिवस हसत खेळत असायचे चांगले. पवार कुटुंब दीपावलीला एकत्र यायचे, समाधान वाटायचं आमचे.
आता का वेळ आली असं वाटतं हे सगळं?
तर ती काय सांगताच येणार नाही कशी वेळ आली काय आली.
हम्म.
वेळ याय नव्हती पाहिजे, पण आली.
आव्हान तर काय नाही आहे, साहेब करतात तेच पूर्व दिशा आहेत. दादा काय व्यवस्थितच करतात, काय विषय नाही.
साहेब, मी लहान असल्यापासून दादांचं काम बघतोय. दादांसारखं काम भारतातला कुठलाच आमदार करत नसेल असं वाटतं. दादा पहाटे साडेपाच वाजल्यापासून कामावरती हजर असतात आणि आमच्या तालुक्यात जो जनता दरबार भरतो ती कोणत्याच महाराष्ट्रातल्या तालुक्यात भरत नसेल. हजार दोन हजार लोक तिथं असतात. लोक काय येतात, समाधानाने येतात, कारण तिथं त्यांना कळतं की बाबा खरंच आपलं काम होणार आहे का नाही होणार. त्याच्यामुळे मला वाटतं की दादांनी जो निर्णय घेतला तो योग्यच घेतलेला आहे आणि आम्ही काटेवाडीकर म्हणून, बारामतीकर म्हणून शंभर टक्के दादांच्या पाठीमागे
एक सर्वसामान्य नागरिक म्हणून सध्याचं जे राजकारण आहे त्याकडं बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
आहे. राजकारण खरं तर खराबच झालेलं आहे, माझ्या पण ते बुद्धीला पटत नाही. पण ज्यावेळेस आपले वय वडील वयोवृद्ध होतात त्याच्यानंतर त्यांना पण विचार करून आपल्या पोरांच्या हातात सगळी सूत्र दिली पाहिजेत. कारण मुलगा जी आता जी म्हणजे आधुनिक टेक्नॉलॉजीने करू शकतो, वडिलांचा विचार थोडंसं पाठीमागचंच राहतात, मुलांचा विचार थोडंसं पुढचं राहतात आणि दादांचं काम करण्याची पद्धत सगळ्या महाराष्ट्राला माहिती. त्याच्यामुळं आता जे झालंय का नाही ते योग्यच झालंय आणि साहेबांनी सुद्धा सगळा विचार करून पुन्हा सर्व एकत्र यावं असं आम्हाला सगळ्यांनाच वाटतं.
वाईट वाटतं हे सगळं हे सगळं बघितल्यानंतर वाईट वाटतं, कारण तुम्ही बघितलं हे सगळं.
दादांच्या मार्गदर्शनाखाली शंभर टक्के वाईट वाटतं. असं व्हायलाच नव्हतं पाहिजे, कारण आमचं गाव आणि पवार फॅमिली ही एक फॅमिली असल्यासारखं होतं. कधीच असं नाही की हा वेगळा तो वेगळा. पण आता थोडंसं विचार, पण ती ही फक्त राजकीय त्यांचे वेगवेगळे झाल्यात, पण एका म्हणजे फॅमिली म्हणून ती एकत्रच असणार आहेत आणि एकत्रच राहणार आहेत. साहेबांविषयी आमच्या बी मनात तेवढाच आदर आहे जेवढा दादांविषयी.
काय आव्हान कराल?
दोघांनी एकत्र यावं आणि पहिल्यासारखंच जी पहिल्यासारखंच दोघांनी एकत्र यावं आणि दादा मुख्यमंत्री व्हावं.
परिस्थिती हे परिस्थिती बघून असं वाटतं व्हायला नव्हतं पाहिजे. ह्या वयात दादांनी साहेबांची साथ नव्हती सोडायला पाहिजे. सध्याच्या परिस्थितीला दादां म्हणजे साहेबांना दादांची गरज होती.
हम्म.
ह्या टाईमला साहेबांनी म्हणजे दादांनी ही साथ नव्हती सोडायला पाहिजे असं वाटतं. आणि येणाऱ्या निवडणुकीच्या काळात शंभर टक्के जनता दावून देईल दादांना की नक्की जनता कोणाच्या पाठीशी आहे.
पक्ष पण गेला साहेबांचा.
पक्ष गेला पण साहेबांना बघणारी मानणारा वर्ग भरपूर आहे बारामती तालुक्यातनं. महाराष्ट्रात जे जे बारामती ओळखल्या जाते ते साहेबांच्या पॅटर्नमुळे ओळखल्या जाते. आणि दादांना जे वर्ण जो निधी यायचा साहेबांमुळेच यायचा. एक महाराष्ट्रात ओळख दादांची होती ती साहेबांच्या नावाखाली होती. त्यासाठी येणाऱ्या काळात निवडणुकीत दिवस लांब नाही, ते शंभर टक्के बारामतीतली जनता सुज्ञ नाही ते दावून देईल.
भाजपमध्ये जाण्याची वेळ का आली? भाजप सोबत जाण्याची वेळ किंवा पक्ष सोडून आणि फूट पाडून जाण्याची वेळ का आली अजित पवारांना?
आता वेळ का आली ते तुम्हाला बी माहीत आहे, वेळ का आली. नरेंद्र मोदी साहेबांनी आधी आव्हान केलं होतं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या घडामोडी एकच पंधरा दिवसाच्या आत होतात, त्यामुळे काय वेळ आली हे जन म्हणजे सांगण्याचं काही मीडियाला त्या सग सगळ्या गोष्टी माहिती आहे.
पण हे सगळं बघितल्यानंतर आताच राजकारणाविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आत्ताच्या राजकारणाविषयी आहे की येणाऱ्या तरुण पिढी सगळी रोहितदादा आणि साहेबांच्या पाठीशी आहे खंबीर.
नाही, पण एकूण राजकारण बघितलं देशाचं, राज्याचं, तरुण पिढी म्हणून काय वाटतं याकडे?
नाही, चुकीचं आहे, नाही चुकीचं राजकारण चुकीचं चाललंय. हे हम बोले तो कायदा चालू आहे. हो, पक्ष चोरा चोरीचाही प्रमाण म्हणजे पक्ष चोर लागतच आहे ना. लहान मुलगा बी सांगेल किंवा कुठे पाकिस्तानमध्ये तुम्ही जाऊन विचारलं की ह्यो पक्ष राष्ट्रवादी पक्ष कोणाचा, तरी कोणी बी सांगेल राष्ट्रवादी साहेबांनी पक्ष बनवलाय. आज हे दिवसा ढवळ्या असं पक्ष चोरल्यागत चोरल्याला वाटतं.
साहेबांना आणि दादांना एकत्र बघायला आवडत भविष्यात कधी?
शंभर टक्के आवडेल, चांगलं वाटतं.
काय आव्हान कराल?
नाही काय काय आव्हान, उलट त्यांना एकत्र बघण्याची वेळ परत यावं हे संधी आम्हाला बी वाटतं काटेवाडीकरांना,
वाईट वाटतं?
शंभर टक्के वाटतं.
यात वाईट वाटायचं काहीच नाही आहे, कारण नव्याण्णव टक्के सर्व जनता दादांच्या सोब सोबत आहे, त्याच्यामुळं काही नाही आहे. शंभर टक्के वहिनी साहेबांचं पारडं जास्त आहे आणि शंभर टक्के वहिनी साहेब विजय होतील.
काटेवाडी करून म्हणून म्हणजे परिस्थितीचा विषय काय आमच्यासाठी काय एवढं अवघड नाही आहे, कारण पहिल्यापासूनच आम्ही अजितदादा आणि सुनेत्रा वहिनींच्या मार्गदर्शनाखालीच काम करत आलेलो आहे आणि एक धडाडीचा का नेता म्हणून अजितदादांकडे पाहिलं जातं पूर्ण महाराष्ट्रातच आणि काम करणारा नेता म्हणून विकास विकास कामाचा नेता म्हणून दादांकडे पाहिलं जातं. ते, ते तर जाणारच होतं, कारण लोकशाही आहे आणि पक्ष कोणी स्थापन केला काय केला हा काय एकटा माणूस नाही आहे, ही संघटना आहे. ही संघटना ही लोकशाहीतून निर्माण होत असते, सगळे सर्वजण मिळून ही स्थापन करत असतात आणि लोकशाहीत जे ज्याच्याकडे मेजॉरिटी त्याच्याकडेच पक्ष राहतो. आणि आज बघितलं तर तुम्ही बावन्न आमदारापैकी एक्केचाळीस आमदार हे अजितदादांकडे आहेत, त्याच्यामुळे साहजिकच पक्ष हा राष्ट्रवादी तिथंच दादांच्या मागं आहेत.
तुम्ही जिंकाल असं वाटत होतं?
शंभर टक्के खात्री, शंभर टक्के, कारण आज मेजॉरिटीच बरोबर आहे दादांच्या, त्याच्यामुळे जिंकण्याची शंभर टक्केच खात्री होती.
हम्म.
काय वाटतंय म्हटलं एकूण वातावरण?
आता काय वाटतंय, बघतोय मोबाईलला, टी व्हीला बातम्या येते त्या, काय वाटायचे दुसरं जे आहे ते दिसते.
हा
गरमी वाढली,
<laughs> गरमी वाढली तरी
हा कुठली गरमी वाढली? राजकीय
राजकीय नाही आपली, आपली गरमी हो,
<laughs> काय जे आहे ते सत्य आहे म्हणायचं.
काय सत्य काय?
लोक काय आता जी बातम्या येतात ते सत्यच आहेत की काय खोटे आहेत का? दिसते आता. ह्याच्यावर आपण काय सांगणार, आपण काय प्रतिक्रिया देणार आहे? झाले आता राजकारणात दोन भाग झाले तर दिसतेच की आता.
हम्म.
आता कसं इतक्या खोलवर आपण काय जात नाही राजकारणात, त्यामुळं इतकं नक्की आपल्याला काय सांगता येणार नाही.
हम्म.
असं आहे ना.
आणि आता चिन्ह आणि पक्ष गेलं शरद पवारांचं दादांकडे.
गेलं, हो हो गेलं की गेलं की आली बातमी, बातमी बी आली, ती जग जाहीर झालं, गेले दादांच्याकडे आता.
हम्म.
मग साहेब काय करणार?
मग
योग्य आहे का हे असं सगळं राजकारणात सुरू आहे ते?
नाही काय आपल्याला सांगता येत नाही ना. आता कसे कसे बी वाटाघाटी समाजा समाजात होतात, त्याच्यामुळं आपण आपल्यासारखी काय सांगू शकणार आहे ती.
नाही, पण राजकारणात जे सुरू आहे सध्या.
सगळ्याच राजकारणात चालले, न सगळ्याच पक्षात चाललंय असला राडा, कुठं नाही चालला सांगा.
हम्म.
असं नाही काय सांगता यायचं. दादांनी बी कामं लय भरपूर केली, बारामतीचा विकास केलाय, कामं केली आहेत. साहेबांनी त्याच्या अगोदर कामं केली ती, म्हणजे केलेली कामं झाकत तर नाही ती, बरोबर आहे का नाही?
हम्म.
आता ह्याचं काय अंतर्गत वाद झालाय त्याच्यावर नाही आपल्याला काय प्रतिक्रिया देता येणार.
बर. शरद पवारांचा जो पक्ष होता कालपर्यंत, ज्यांनी उभा केला, तुम्ही बघितलेले, तुमचं उभं आयुष्य बघत असाल शरद पवार, आज तोच पक्ष अजित पवारांकडे गेलाय.
हो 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 बरोबर आहे. हो, त्या दादांनी बी काम केलं ना सुरुवातीपासून, पाच पंचवीस वर्ष काम केले दादांनी बी त्या पक्षात, साहेबांनीच पक्ष उभा केला, सगळं झालं. आत्ता एवढ्या वर्षात हे असं चाललंय,
कशामुळे चाललंय काय?
नाही काय सांगता, आपण नाही सांगू शकत.
तुम्ही तर गावातले.
गावातले असले तरी नाही सांगू शकत.
हा.
नाही आपल्याला नाही ना काही माहिती, काय माहिती असतं तर सांगितलं असतं, पण नाही सांगता येत.
हम्म. ठीक.
दो दोन्ही नेते गावातलेच आहेत ना, का बाहेरचे आहेत ते?
हम्म.
गावातलेच आहे. साहेबांनी काम केले
काय वेळ आली पण अशी?
नाही काय आपल्याला समजणार ते. दादांनी काम केलं आणि साहेबांनी काम केले, काय अंतर्गत झाले आता त्यांना काय त्यांनाच माहिती.
पण गावातले म्हणून वाईट वाटत नाही का या गोष्टीचं?
वाईट तर वाटतंच की, आस्था तर दोघाबद्दल बी आहे ना सगळ्यांना, साहेबाबद्दल बी आहे आम्हाला आस्था, दादाबद्दल बी आहे. नाही तर कोण आहे ह्या बारामतीचा वाली, कोण आहे दुसरा सांगा बरं?
हम्म.
साहेब आणि दादा दोघंच आहेत ना,
बर.
एवढंच काय दुसरं नाही काय सांगू शकत मी.
असं हे जे राजकारण आहे याच्यामुळे नातीगोती नातीगोती तुटतायत असं वाटतं का?
काय आता कुठे
सगळ्याच महाराष्ट्राचं म्हणतोय मी.
नाही, बरोबर आहे की महाराष्ट्रातच चाललंय की आता सगळीकडेच चाललाय राडा ह्यो.
हम्म.
उद्या आणि काय घडणार आहे काय माहिती.
अगोदरचं राजकारण कसं असायचं काय?
नाही असं नव्हतं काय, एवढ्या वर्षात दीड वर्षात दोन वर्षात असलं राडा चालल्यात, अगोदर नव्हतं काय.
अगोदर कसं असायचं राजकारण काय?
राजकारण म्हणजे असं एकामेकाच्या ह्याच्यावर नव्हतंच राजकारण, सरळ मार्गी चाललं होतं राजकारण.
हम्म.
आता दोन वर्षात थोडीशी बिगडाबिगडी झाली, दुसरं नाही काय.
कसं असायचं पण पूर्वीचं राजकारण, आता तुम्ही बघितलं असेल.
नाही, पुई पहिलीचं पूर्वीचं आहे ना, बरोबर आहे ना. पवार साहेबांनी शेतकऱ्यासाठी केलं, लोकांच्यासाठी केलं, बारामतीसाठी केलं. नंतर दादा आल्यावर दादांनी बी भरपूर कष्ट केले हो.
हम्म.
कसं कष्ट नाही केलं असं कसं म्हणता येईल? किंवा सुप्रियाताई होत्या, त्यांनी बी म्हणजे जनतेसाठी केले.
हम्म.
पुढचं काय राजकारण आहे त्यांचं मला नाही सांगता येत.
पण हे जे आता फोडाफोडीचं राजकारण सुरू झालंय, थांबलं पाहिजे का कुठं?
नाही, नाही, आपण नाही त्याच्यावर काय सांगू शकत.
हम्म.
<laughs> हा, आपल्याला आपल्या प्रपंचाचं नीट कळा ना, इतक्या वरच्या लेवलचं काय सांगणार आहे आपण.
हम्म. नाही, अनुभवी माणसं दिसतात.
नाही, आहे बरोबर आहे. हाय हे आम्ही त्यांना सगळ्यालाच मानतोय की आम्ही आमचं आयुष्य गेलं त्यांच्यात, पण आता काय करायचं.
हम्म.
सगळं आहे ती एकदम व्यवस्थित चाललंय आणि ह्यात काय सांगण्याच्या गोष्टीचा मतलबच नाही. आता गेला तरी पण आपल्याला अभिमानच आहे आणि न जाता बी तरी पण आपल्याला अभिमानच आहे. ह्या गोष्टी दोन्ही सारख्याच आहेत. ह्याच्याबद्दल आपण ह्याच्या पुढे काय बोलू शकत नाही. सगळेच समाधान आहे. काय म्हणा, शेवटी काय मोठं काय असलं तरी, मोठं ऑपरेशन बिपरेशन असलं तरी साहेबाशिवाय पर्याय नाही, तिथेच जावं लागणार आहे.
म्हणजे कालांतराने येतील अजित पवार इकडं.
आता काय सांगू शकत नाही. नाही, आता काळ शेवटी बदलत चालल्यानंतर पुढच्या काळातलं काय सांगू शकत नाही भविष्य. आता ते भविष्यासाठी त्यांनी ती काय काय केलंय ते त्यांची त्यांनाच माहिती, आपण काय बोलू शकतो.
पूर्वीचं राजकारण कसं असायचं काटेवाडीत?
अहो, पूर्वीचं राजकारण हे असायचं, ही योग्य चांगलं, सगळं सगळ्यांना कळतं की बाबा चांगलं होतं आणि चांगलं म्हणजे सगळं सगळ्या कुटुंबाला सगळं समाधान होत होतं. पण कसे आता हे पक्षाचं उलटपलट झाल्यामुळे काही कोणी कोणाच्या विचारात आहे नाही काही कळत नाही.
सगळे सोबत असायचे पूर्वी.
बराबर.
हम्म. मग आता काय?
आता काय नाही, हाय ही सगळं समाधान म्हणायचं आणि चालायचं, जय श्रीराम म्हणायचं आणि चालायचं.
तो अपेक्षित निर्णय होता का हा सगळा?
हा अपेक्षित होता शंभर टक्के दादांकडनं, दादांच्या बाजूने निर्णय लागेल ही अपेक्षा होती आम्हाला पण, आणि ते साक्षात झालेलं आहे.
काय वाटतं?
निवडणूक आयोगाचं सुरुवातीलाच मी अभिनंदन करतो, कारण अजितदादा हे विकास पुरुष आहेत आणि त्यांनी आतापर्यंत महाराष्ट्रात केलेलं काम, त्यांच्या पाठीमागं असणारी लोक आज असं बघितलं तर महाराष्ट्रातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करत असताना सगळ्या तालुकाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष दादांबरोबर आहेत, आमदार दादांबरोबर आहेत आणि त्यामुळे त्यांनी दिलेला निर्णय योग्यच आहे. निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय योग्य आहे, कारण अजितदादाकडे मॅजॉरिटी आहे, त्यामुळं अजितदादाच यापुढं पक्षाचं अध्यक्ष असतील, राष्ट्रीय अध्यक्ष.
आणि त्यामुळं आम्ही काटेवाडीकर म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. पक्ष तर राष्ट्रवादी पक्षच राहणार. आ- आदरणीय शरद पवार साहेब हे सुद्धा आमचं दैवतच आहे. शेवटी गा एका आमच्या काटेवाडी गावातली दो दोन्ही महापुरुष आहेत, त्यांचं आम्ही मनापासून दोघांचंही अभिनंदन करतो. आम्हाला दोन्ही आदरणीय आहेत, पण आत्ता दिलेला निर्णय योग्य आहे.
तुम्ही खूप जुने आहात, तुम्ही बघितलं असेल राजकारण हे सगळं, काय वाटतं आताचं राजकारण बघता? खरं तर म्हणजे आव्हान जे होतं तुमच्या समोरचं की पक्ष आणि चिन्ह मिळावं, ते आता पूर्ण झालेलं आहे. आता कशा पद्धतीचं तुम्ही निवडणूक लढणार आहात?
नाही, शंभर टक्के अं, म्हणजे आता अध्यक्ष म्हणून अजितदादा आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे जे दादा सांगतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही निवडणूक लढणार आहे आणि पूर्ण ताकदीने लढणार आहोत. आणि पूर्णपणे आमचा अजितदादा आणि सुनेत्रा वहिनी साहेब हे काटेवाडीत त्यांनी दोन हजार सालापासून काम चालू केलं होतं आणि या पूर्ण गावाला पूर्ण म्हणजे अं, अभियानात सगळीकडे पुरस्कार मिळाले, स्वच्छतेचं पूर्ण काम केलं त्यांनी आणि अजितदादांनी पण त्या वेळोवेळी मदत केली. तालुक्याचा विकास घ्या, जिल्ह्याचा विकास घ्या आणि अगदी पहाटे सहा वाजल्यापासून दादा बारामतीत सकाळी सहा वाजल्यापासून काम करतात. माणसं उठायच्या अगोदर दादांचं काम चालू होतं. त्यामुळे दादा हे खरंच विकास पुरुष आहे आणि आज फक्त लोकांना विकासाची गरज आहे. त्यामुळे पूर्ण गाव काटेवाडी गाव हे विकासाच्या दृष्टीने अजितदादांच्या पाठीमागे आहेत.
पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर या काटेवाडीतील नागरिकांच्या भावना होत्या, आम्ही अजितदादा यांच्या पाठीशी आहोत अशी जी प्रतिक्रिया आहे त्या देताना बघायला मिळत आहेत. कॅमेरामन गोपाल हरणेसह कृष्णा पांचाळ, बारामती, Mumbai Tak.